पण आठवण होते भाऊंची, देवानंद भाऊंची. मी प्रत्येक सुखदुःखात या कुटुंबात आहेत लहानपणापासूनच. सगळ्या अंगांना म्हणजे दादा असतील, आजोबा असतील. आज मातृत्व दिनानिमित्त मातृगौरव हा उपक्रम जो सुरू आहे, त्या उपक्रमाअंतर्गत आपण जालना बुलढाण्याच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा नंदाताई कायंदे यांच्या कुटुंबात आलेलो आहोत. खरं म्हणजे ज्यांनी आपल्याला हा मार्ग दाखवला, ज्यांच्यामुळं आपण या भूतलावर आहोत, अशा मातोश्री नंदाबाईंचं कार्य मी लहानपणापासून पाहत आलेलो आहे. दीनदुबळांची सेवा, कुटुंबाची सेवा त्या करत आलेल्या आहेत. देवानंद भाऊंचं जी काही उंची होती हिमालयासारखी, त्या उंचीमध्ये ताईंचा सिंहाचा वाटा आहे आणि त्यांनी मातृत्वाचा खूप मोठा गौरव केलेला आहे. त्यांच्या माध्यमातून त्यांच्या मी आईचा गौरव पाहिलेला आहे, वडिलांचा गौरव पाहिलेला आहे आणि सातत्यानं ते कमी बोलत होते, परंतु जिथं सामाजिक उपक्रम असायचा तिथं नंदाताईंना ते बिलकुल बोलायला लावायचे हक्काने. ताई, तुमच्यामुळं आज देवानंद भाऊ असतील, जिथे असतील ते आपल्यासोबत आहेत आणि सतीश भाऊ आणि मनोज भाऊ आपले जे चिरंजीव आहेत आणि कन्या आहेत, म्हणजे होतीचे कन्या सात्विक त्या हरिक वाटे देवा, तशा पद्धतीने शुद्ध बीजापोटी फळी रसाळ गोमटी सतीश भाऊ आणि मनोज भाऊ आम्हा सर्वांना येणाऱ्या काळात युवकांना प्रेरणास्थान ठरत आहेत आणि आम्हाला खूप आनंद वाटतो त्यांच्यासोबत काम करताना. त्यांनीसुद्धा जे काही नवीन मुहूर्तमेढ कामाची रोवलेली आहे मतदारसंघामध्ये, आत्ताच झालेल्या निवडणुकीमध्ये मनोज भाऊ जे निवडून आले आणि भाऊंचं स्वप्न ते असताना मला बऱ्याच वेळेस बोलले ते ते स्वप्न पूर्ण होताना खूप आनंद वाटतो. पण तुमची भक्कम साथ या कुटुंबाला आहे. तुम्ही आपल्या मातीशी नातं घट्ट ठेवलेलं आहे. माझे मावशी आहेत आपल्या गावामध्ये, आत्ताच ऑपरेशन झालं सर, तर 6-7 लाख रुपये खर्च होते. भाऊ आता नाहीत हयात, परंतु तत्क्षणी भाऊनी आपल्या जवळची अमाऊंट काढली आणि मागं येऊ नको रमेश, ऑपरेशन करून घे, आज माझी मावशी हयात आहेत. असे अनेक असंख्य उदाहरणं मी सांगू शकतो कुटुंबातले, परिसरातले, की ज्या लोकांच्या हाकेच्या अंतरावर आपला कायंदे परिवार राहिलेला आहे. आणि म्हणून आई नंदाताई आपल्या कुटुंबात कायंदे परिवारामध्ये आल्यानंतर त्यांनी या कुटुंबाचं नाव आणखी खूप उंचीवर घेऊन गेलेलं आहे आणि आजही त्या भक्कमपणे आपल्या या परिवारामध्ये अगदी दोन्ही मुलांच्या, मुलींच्या, सगळ्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभ्या आहेत आणि तुमच्या या कार्यामुळंच आपल्याला हे आमदारकीचं यश मिळालेलं आहे. मी आपल्याला वंदन करतो. मातृगौरवचा निमित्त असं आहे की आपलं ऋण कुठंतरी मुक्त व्हावं, दररोज मातृगौरव आपण आपल्या कुटुंबात साजरा व्हावा, कारण तुमच्यासारख्या मातोश्री ह्या येणाऱ्या अनेक पिढ्यांसाठी प्रेरणादायी आहेत. तुमचं हसतमुख आहेत, प्रसन्नवदने आहेत, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. ज्यांचे मन निर्मळ असतात त्यांचे चेहरे फार प्रसन्न असतात. या उक्तीप्रमाणे आपल्याला आईवडिलांची काहीतरी पूर्ण प्रारब्धामधून आलेली देणगी आपण या कुटुंबाला दिली आणि आज मुलं पाहत आहोत मी, सतीश भैया असेल, आपले मनोज भैया असतील, हे खूप सुद्धा समर्पित भावनेतून समाजातल्या तळागाळातल्या लोकांच्या समस्या जाणून घेतात आणि तेवढ्याच तत्परतेने सोडण्यासाठी ते तन्मयतेने पुढे येतात किंवा आहेत सध्या. आणि येणाऱ्या काळात सिंदखेडराजा मतदारसंघाचा खूप भव्यदिव्य एक डेव्हलपमेंट जे काही अभि तो नापी आहे असली उडान बाकी आहे असं म्हणता येईल. तर अशा या मातोश्रीचा आपण आज गौरव करण्यासाठी आलो. सर्वात प्रथम मी भाऊंना अभिवादन करतो आणि ताईंना या ठिकाणी नमस्कार करून त्यांच्या मातृगौरवाला वंदन करतो. धन्यवाद. आपण सर्व.